मान्सूनची खरी तारीख जाहीर झाली. या वर्षीच्या पावसाळ्याचं संपूर्ण डिटेल वेळापत्रक जाहीर. भारतीय हवामान विभागाने पत्रकारांना माहिती दिली. त्यानुसार मान्सून अंदमान आणि निकोबार बेटावर दाखल झालाय. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय. ही बातमी ऐकून सर्वांना आश्चर्याचा सुखद धक्का बसला आहे, कारण या वर्षीच्या मान्सूनविषयी एक मोठी आनंदाची बातमी समोर आली. ती म्हणजे या वर्षी माऊस जो मान्सून आहे, पाऊस आहे, तो त्याचं आगमन लवकर करणार आहे. यावर्षी पाऊस लवकरच सुरू होत आहे. तसेच महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये मान्सून दाखल होण्यापूर्वीच मान्सून पूर्व पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. तर काही ठिकाणी प्रशासनाने रेड अलर्ट देखील जारी केलेला आहे. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण मान्सूनच्या या प्रवासाचा सविस्तर आढावा घेणार आहोत. कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पाऊस पडणार आहे, कोणत्या जिल्ह्यात कमी पाऊस पडेल, मान्सूनमध्ये महाराष्ट्रात नेमका केव्हा तो दाखल होणार आहे, सध्या मान्सूनची स्थिती काय आहे, त्याची पुढील चाल कशी असणार आहे, मान्सून लवकर सुरू होणार पण नंतर पाऊस दडी मारणार का, लवकर सुरू पाऊस झाल्यानंतर तो विश्रांती घेत असतो तर तो विश्रांती केव्हा घेणार आणि विश्रांतीनंतर केव्हा सुरू होणार. सोबतच भारतीय हवामान खात्याने काय अलर्ट दिलेला आहे, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी सर्वसामान्य जनतेसाठी काय सूचना केलेली आहे, टोटल परिस्थिती काय आहे याचा एक धावता आढावा घेणार आहोत. मान्सूनचं संपूर्ण खरोखर वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. भारतीय हवामान खातं म्हणजे I am डीने दिलेल्या माहितीनुसार नैऋत्य मान्सून अखेर अंदमान समुद्रात दाखल झाला आहे. ही खरोखर एक गुड न्यूज आहे. निकोबार गेटावर बेटावर गेल्या चोवीस तासात सर्वत्र पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. हवामान विभागाच्या ताज्या अपडेटनुसार दक्षिण बंगालच्या उपसागराचा काही भाग, संपूर्ण दक्षिण अंदमान समुद्र, निकोबार बेट आणि उत्तर अंदमानच्या समुद्राच्या काही भागामध्ये मान्सूनने यशस्वीपणे आगमन केलं आहे. यामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला असून मान्सून मान्सूनच्या पुढील वाटचालीसाठी वेग आलेला आहे. आता अंदमानात हा अगदी दहा पंधरा दिवस अगोदरच पाऊस दाखल झालाय. अंदमानात पाऊस दाखल झाल्यानंतर मान्सून आता पुढे सरकण्यासाठी सज्ज झाला आहे. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील तीन ते चार दिवसात दक्षिण अरबी समुद्राचा काही भाग, मालदीव आणि केमोरियन क्षेत्र तसेच दक्षिण बंगालच्या उपसागराच्या आणखी काही भागामध्ये मान्सून दाखल होण्याची परिस्थिती आता अत्यंत अनुकूल बनली आहे. याचाच अर्थ मान्सून वेगानं भारताच्या मुख्य भूमीकडे सरकत आहे. लवकरच तो केरळच्या किनारपट्टीवर आता दाखल होणार आहे. आता सर्वांना उत्सुकता आहे की केरळ आणि आपल्या महाराष्ट्रात मान्सून कधी दाखल होणार. तर पुणे वेधशाळेने वर्तवलेल्या अंदाजानुसार त्यांनी एक तारीख जाहीर केलेली आहे. त्या तारखेला जो मान्सून आहे आता केरळमध्ये दाखल होणार आहे आणि केरळमध्ये एकदा दाखल झाला का मुंबई मार्गे हाच मान्सून आपल्या महाराष्ट्रात दाखल होण्याची तारीख जाहीर केली आहे. कोणत्या जिल्ह्यात पाऊस कमी होणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस जास्त होणार याचीही वेळापत्रक आणि नावं आलेली आहेत. पहा, हवामान विभागाने सांगितल्यानुसार सत्तावीस मे रोजी केरळमध्ये मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. मग आपल्या महाराष्ट्रासाठी आनंदाची बातमी म्हणजे साधारणपणे सहा ते दहा जूनच्या आसपास, लक्षपूर्वक तारीख लक्षात घ्या, सहा ते दहा जूनच्या आसपास महाराष्ट्रामध्ये मुंबई मार्गे मान्सून दाखल होऊ शकतो. ही तारीख लक्षात ठेवा, कारण की यानंतर खऱ्या अर्थाने पावसाला सुरुवात होणार, म्हणजे सहा जून नंतरच पावसाला सुरुवात होणार आहे आणि त्यानंतर पूर्ण महाराष्ट्रभर पाऊस पडणार आहे. पण कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडेल, कोणत्या जिल्ह्यात कमी पाऊस पडेल त्याची यादी पुढे सांगणारच आहे. पहा, जरी मान्सून महाराष्ट्राचं अधिकृत आगमन सहा जूनला जरी आकेप अपेक्षित असलं तरी राज्याच्या अनेक भागामध्ये मान्सून पूर्व पावसाने जोरदार हजेरी लावायला सुरुवात केली आहे, ज्यामध्ये पुणे, नाशिक आणि मध्य महाराष्ट्रासह अनेक ठिकाणी ढगांच्या गडगडाटासह पाऊस बरसत आहे. हवामान खात्यानुसार येत्या पाच दिवसात महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. काही जिल्ह्यामध्ये तर पावसाचा जोर इतका असू शकतो की प्रशासनाला खबरदारीचे उपाय योजावे लागत आहेत. काही ठिकाणी रेड अलर्ट सारखी स्थिती निर्माण होऊ शकते. नागरिकांनाही आता आवश्यक ती काळजी घेण्याचं आवाहन सरकारकडून करण्यात आलेलं आहे. आता जिल्ह्यांमध्ये परिस्थिती कशी असणार, अवकाळी पावसाची परिस्थिती कशी, खरोखर माऊस मान्सूनच्या पावसाची स्थिती कशी असणार. आता नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला, नाशिक जिल्हा जो आहे, नाशिक विभागातील प्रमुख जिल्हा नाशिक जिल्हा, यामध्ये गेल्या पाच ते सहा दिवसापासून मुसळधार अवकाळी पाऊस पडत आहे. यामुळे नाशिक शहरातील अनेक रस्त्यावर पाणी साचल्याचं चित्र आहे. स्थानिक प्रशासनाच्या म्हणण्यानुसार पावसाळ्यापूर्वच नालेसफाई, भूमिगत गटारांची साफसफाई योग्य वेळी न झाल्याने परिस्थिती उद्भवली आहे आणि तसेच गोदावरी नदीचं पात्र देखील दुथडी वा वाहत आहे. त्या व्यतिरिक्त बीड आहे, जालना यासारख्या मराठवाडी जिल्ह्यामध्ये देखील अवकाळी पावसाचा जोर पाहायला मिळत आहे. यामुळे शेती पिकांचं काही प्रमाणात नुकसान होण्याची भीती आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, यावर्षी महाराष्ट्रात पाऊस एकूण पाऊस कसा राहील? पुणे वेधशाळेने दिलेल्या माहितीनुसार यंदाच्या मान्सून पहिल्या टप्प्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस राहण्याची शक्यता आहे. म्हणजे जवळपास एकशे पाच टक्के पाऊस. खूप मोठी आनंदाची बातमी, यावर्षीचा पाऊस एकशे पाच टक्के असणार आहे असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. ही शेतकऱ्यांसाठी आणि एकूणच राज्याच्या पाणी पुरवठ्यासाठी खूप दिलासादायक बाब आहे. विशेषतः मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये यंदा खूपच चांगला पाऊस होणार आहे. सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल असा अंदाज आहे. यामुळे या भागातील पाणी टंचाईवर मात करण्यासाठी मोठी आशा आता निर्माण झालेली आहे. आता कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक आणि सर्वात कमी पाऊस पडणार, कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक पाऊस पडेल, कोणत्या जिल्ह्यात अजिबातच पाऊस पडणार नाही, आता याची माहिती पाहूयात. आता पहा, हवामान खात्याने दिलेल्या प्राथमिक अंदाजानुसार मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाचा जोर अधिक असेल. आता प्रत्येक जिल्ह्यानुसार पावसाचं प्रमाण वेगवेगळं असू शकतं. कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक आणि कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी पाऊस होईल याची सविस्तर यादी जिल्हानिहाय अंदाज प्रशासन आणि हवामानाकडून टप्प्याटप्प्याने जाहीर केले जातील. प्रशासन देखील मान्सूनच्या पार्श्वभूमीवर आपत्कालीन व्यवस्थापन आणि इतर आवश्यक त्या तयारीला लागले आहेत.
आता जर आपण मागील चार ते पाच वर्षाच्या पावसाचा विचार जर केला तर त्यामध्ये बरीचशी विविधता आढळते. आता पहा, वर्ष दोन हजार तेवीसमध्ये त्यामध्ये सरासरीच्या जवळपास पाऊस पडला होता, म्हणजे थोडासा समाधानकारक पाऊस दोन हजार तेवीसला पडला होता, पण काही भागात कमी जास्त प्रमाण होतं. परतीच्या पावसाने जे आहे तर क- क- म्हणजे सुरुवातीला पाऊस सुरू झाला, मध्ये पाऊस थांबला, पण परतीचा पाऊस थोडासा चांगला असल्यामुळे बऱ्याचशा जे आपले शेतकरी आहे, नागरिक आहे, त्यांच्या चेहऱ्यावर हसू आलं होतं. त्यानंतर वर्ष दोन हजार बावीस जर बघायला गेलं तर अनेक जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस पडला होता, तर काही ठिकाणी अतिवृष्टीने नुकसान झालं होतं. म्हणजे बावीसमध्ये अतिवृष्टी जी आहे तर ती त्या ठिकाणी झाली होती, तुम्हाला आठवत असेल. दोन हजार एकवीसमध्ये मान्सून समाधानकारक होता, पण असमानता होती, वितरणामध्ये खूप असमानता होती. मराठवाड्याला चांगला पाऊस मिळाला होता, पण बरेचसे जिल्हे आहेत जसे अहिल्यानगर जिल्हा असेल, त्याचबरोबर नाशिक असेल, तर या ठिकाणी पाऊस कमी त्या ठिकाणी पडला होता. दोन हजार वीसमध्ये जे आहे पाऊस सरासरीपेक्षा अत्याधिक झाला होता, म्हणजे खूप जास्त पाऊस झाला होता दोन हजार वीसमध्ये, त्यामुळे जलसाठे भरले होते, धरणे ओढ्या नाल्यांना भरपूर पाणी होतं. दोन हजार एकोणीसमध्ये सुरुवातीला पावसाने ओढ दिली, पण नंतर टप्प्याटप्प्याने पावसाने सरासरी गाठली होती. काही भागात पूर परिस्थिती निर्माण झाली होती. या आकडेवरून आता असं लक्षात येतंय की प्रत्येक वर्षी पाऊ जे पाऊस आहे किंवा मान्सून आहे त्याचं जे आहे ते बदलतं. आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहता आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये दोन हजार एकोणीस पासून आतापर्यंत कसा पाऊस झाला नक्की कमेंट करा. कारण कधी कधी तो पाऊस लवकर येतो, कधी उशिरा येतो, कधी तो सर्वत्र समान बरसतो, तर कधी काही भागांना अधिक असतो, तर काही भागांना कमी पावसाला सामोरं जावं लागतं. तर सगळ्यांनाच थेट परिणाम याचा शेती, पाणी, पिकाची उपलब्धता आणि राज्याच्या अर्थव्यवस्थेवर होत असतो. आता मान्सूनच्या आगमनाची चाहूल लागताच शेतकऱ्यांनी आपल्या शेती कामांना वेग दिला आहे. ज्या भागात चांगल्या पावसाचा अंदाज आहे तिथे पेरणीपूर्व मशागतीची कामं वेळेत पूर्ण करण्याचा सल्ला कृषी तज्ज्ञ देत आहे. त्याचबरोबर ज्या जिल्ह्यामध्ये मान्सूनपूर्व पावसाचा जोर आहे किंवा जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे तिथल्या नागरिकांनी, शेतकऱ्यांनी विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. अचानक येणाऱ्या पुराचा धोका, वीज पडण्याच्या घटना यापासून स्वतःचा बचाव करावा, प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं पालन करावं. तर आता यंदाचा मान्सून जो आहे तो लवकरात लवकर दाखल होत आहे, याचं शिक्कामोर्तब झालंय. अंदमान निकोबारमध्ये जो आहे तो दाखल झालेला आहे. एक आठ पंधरा दिवस आधीच पावसाची सुरुवात होत असल्यामुळे पूर्ण राज्यभर तसेच देशभरात आनंद पसरलेला आहे. आता त्यानुसार अधिक पाऊस जो आहे तोही बरसण्याचा अंदाज दिला आहे. शंभर नाही तर एकशे पाच टक्के पाऊस बरसणार आहे. एकंदरीतच आनंदाची बाब आहे. अंदमानात दाखल झालेला मान्सून आता वेगानं पुढे सरकत आहे. लवकरच तो आपल्या महाराष्ट्रात दाखल होईल. त्यामुळे उकाड्याने हैराण झालेल्या जनतेला दिलासा मिळाला आहे. शेतकऱ्यांना आता आशा पल्लवित होतील. राज्यातील पाण्याची चिंता काही प्रमाणात मिटेल. आता आम्ही मान्सूनच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवून आहोत. वेळोवेळी तुमच्यापर्यंत अचूक माहिती पोहोचवत राहू. पुढील अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा महत्त्वाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.